स्वरा, स्वरा, जेवणारच का नाही? मम्मी काय आज कुठलं रविवार आहे, सुट्टी आहे आज. रविवार सुट्टीला मम्मी काय केलं इकडं आणि ते माझं आहे ते. ए इथं हलायचं नाही ते.
काय व्हिडिओ
व्हिडिओ कॉल बसलं काय? आज मम्मी काय घेतल्या बघ. आज काय घेतलं? थांब मम्मी थांब. काय घेतलं हे? काय म्हणते त्याला?
पुरी भाजी.
पुरी भाजी म्हणते त्याला.
अरे इथं बाबू.
पुरी भाजी म्हणते त्याला. काय म्हणतात का सरदा?
मसाला.
काय म्हणते त्याला?
मसाला चा.
मटन, मटन.
या काय, या काय?
हे पण रस्सा यो, हे मटन.
पांढरा रस्सा.
आणि हे मम्मीने हे काय केलं ते?
भाऊ.
भाऊ हे
या भाकरी.
भाकरी. हे काय केलं हे?
पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा. आणि हे
रस्सा. तांबडा रस्सा.
मटन रस्सा.
मटन रस्सा. आणि हे काय घेतलं मला? मी आणलं हे. काय याला काय म्हणतात?
फ्राय.
स्प्राईट. हां, मटन खाऊन स्प्राईट. तू मटन खातीस का नाही का? मटन आवडत नाही तुला? हा, तू शाकाहारी आहेस?
शाकाहारी.
हा.
शाकाहारी आहेस तू? आणि दादा?
शाकाहारी नाही तू.
मग काय मांसाहारी आहे ते?
गोंधळाच आहे.
आम्ही गोंधळाचा आहे.
आम्ही गोंधळाच आहे.
चल.
मग
चल काय, तू गोंधळायचं नाहीस? तू बाहेर थांब, बाहेर आम्हाला गाठ गाठ पडलेली असतो आम्हाला.
चिकन, मटन.
बाहेर गाठ पडलेली असतो आम्हाला. हो नाही, ते हात लावायचं नाही.
फ्राय.
ते स्प्राईट हात लावायचं नाही. स्प्राईट. हां.
यस.
जेवाले.
बाळ मिठात.
थांब, मी जरा खाऊन बघतो कसं कसं वाटतंय. हां, थांब बघूया. हा, हे असं हे असं घ्यायचं, हे असं मटण असं लावायचं काय आणि आणि
बघा ते खाते. कसला आवाज आला? कर्र आवाज आला.
चांगला आहे. कोण केलं मटण? कोण केलं?
मम्मी केली.
तू केलीस?
मग
तुला येते करला?
मी खाल्ली.
खायला बघ, मटण खायला.
मी खाल्ली.
ए, मीठ घेऊन ये बाळ.
मी खरंच आहे. हा, कसला आवाज येते बघा मित्रांनो.
आहे खायला.
येते.
मित्रांनो.
नाकं मसनी.
पाठीमागं इथनं दिसत नाहीस तू, लांबनच. हां, अरे फोड नको ते, सगळं बाहेर येते ते. थांबते. स्प्राईट हे असं ठेवायचं इथं.
हो, हो, हो.
व्यवस्थित श्लोक जेवतोय आता श्लोक.
हाय.
ते जरा मीठ कमी घालू काय हो?
घाल. मीठ कमी आहे म्हणे यात, हीच केल्या.
ए, आम्ही बाजारला येणार आहोत आता.
बाजाराला कशाला येतेस?
सारखं बाजारातच जा.
चला.
गेला का?
चला मित्रांनो, बाय. तुम्ही पण जेवा, आम्ही जेवतो.
लिंबू पिळलं.
हा.
लिंबू पिळलं.
अरे लिंबू पिऊ नको, मला आवडत नाही.
लिंबू आवडत नाही? आवडत नाही लिंबू तुला? आवडते लिंबू?
बघा मित्रांनो.
हा. तू जेव तर पहिला, जेव पहिला ये.
आम्ही लाईट बसवलेला आहे.
चला जेवूया आता.
एक 4 दिवसांना.
बाय. चला.
लाईट.